Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी घरच्या घरी तयार केलेल्या या पनीरपासून तयार होणारी पनिर रस भुर्जी. चला तर बघूया. मी इथं आधी सुरुवातीला पनीर तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक लिटर दूध तापवलेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो गाळून घेतलेला आहे रस, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे मी तो लिंबाचा रस याच्यामध्ये मिक्स करून घेते. आणि आता हे दूध दुधाचं जे आहे ते पनीर छान तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त पनीर तयार झालेलं आहे. आणि आता हे पनीर मी गाळून घेणार आहे आणि पनीरचं पाणीही मी या ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. पनिर रस भुर्जीसाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. हे जे आत्ता मी तयार केलेलं पनीर आहे ते पनीर आहे, एक वाटी आहे पनीर आणि मी इथं पनीरचं पाणीही घेतलेलं आहे. हेच पाणी वापरून आपण रस भुर्जी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथं मसाले घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी ताजी पुदिन्याची चार ते पाच पानं घेतलेली आहेत आणि बाकी जे तुम्हाला मसाले दिसत आहेत ते आता मी तुम्हाला जशी आपण भुर्जी करणार आहोत तसे सांगते.
मी इथं एक टेबलस्पून गावठी तूप घेतलेलं आहे, तुम्ही त्याच्याऐवजी अमूल बटरही वापरू शकता. आणि मी एक टेबलस्पून गोडं तेल वापरलेलं आहे. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा आणि तमालपत्र मी एक इथं घालणार आहे. फोडणी झालेली आहे. एक छोटा टोमॅटो आणि एक साधारण मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण कांदा आणि टोमॅटो मऊ करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मी पुदिन्याची पानं घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेते. पुदिन्याच्या पानाने खूप छान मस्त टेस्ट येते. आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. परतून घेऊया आणि याच्यामध्ये आपण बाकीचेही मसाले आता घालणार आहोत. अतिशय मस्त टेस्टी अशी पनिर रस भुर्जी तयार होते. थोडंसं मी जे पाणी आपण पनीरचं घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा, जास्त घालायची नाही. सर्व मसाले प्रमाणात वापरले तर खूप छान टेस्ट येते. याच्यामध्ये आता मी धना पावडर घातलेली आहे एक चमचा, जिरा पावडर घालणार आहे एक चमचा, काळी मिरी पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, कसुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट एक चमचा. लाल तिखट तुम्ही आपापल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे, पनीरचं जे आपण घेतलं होतं तेच पाणी इथं मी घातलेलं आहे याच्यामध्ये. सर्व मसाला छान मस्त अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण घातलेलं आहे पनीर. पनीर याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होणारी ही रसभुर्जी आहे आणि टेस्टी तर इतकी इतकी आहे की खूपच म्हणजे अगदी तुम्हाला हॉटेलसारखी टेस्ट येईल अशी ही पनिर भुर्जी तयार होते. याच्यामध्ये हे जे पाणी मी घातलेलं आहे पनीरचं ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. थोडी जर तुम्हाला जास्त अजून पातळ हवी असेल भुर्जी तर थोडं पाणी वापरू शकता अजून. मी साधारण ही अशी मध्यम रस ठेवलेला आहे या भुर्जीसाठी. कोथिंबीर घातलेली आहे.
याच्यामध्ये मी आता दोन चमचे घरातलं जे क्रीम आहे म्हणजे जे दुधावरची साय असते ती दोन चमचे मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि आपली पनीर रस भुर्जी एकदम टेस्टी अशी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.